अक्कलकोट तालुक्यातील सलगर इथं बैलगाड्या पळवण्याच्या कार्यक्रमाला प्रचंड गर्दी झाली. यावेळी दोन माजी आमदार पुत्रांनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलं.
अक्कलकोट तालुक्यातील सलगर इथं सालाबादप्रमाणे यंदाही श्री जय हनुमान कारुणी यात्रा महोत्सवानिमित्त बैलगाड्या पळवण्याचा कार्यक्रम अपूर्व उत्साहात पार पडला. या यात्रेला गेल्या साठ वर्षांपासूनची परंपरा आहे. सर्व ग्रामस्थांनी विनातंटा यात्रा सुरळीतपणे पार पाडण्याची परंपरा कायम ठेवली आहे. सर्व जाती धर्माचे लोक या यात्रेमध्ये एकत्र येऊन हा कार हुणवी सण मोठ्या भक्तिभावानं साजरा करतात. यावर्षी शनिवारपासून विविध धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांना प्रारंभ झाला असून रविवारी यात्रेचा मुख्य दिवस होता. सकाळपासूनच हा उत्सव पाहण्यासाठी तालुक्यातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. कार हुणवी यात्रा महोत्सवात पहाटे पाच ते सकाळी अकरापर्यंत दंडवत, सकाळी सात ते दुपारी बारापर्यंत बैलांची सजावट, गावातून मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर मंदिर परिसरात दुपारी बारा ते सायंकाळी सहापर्यंत कार हुणवीनिमित्त खास बैलगाड्या पळवण्याचा कार्यक्रम पार पडला. दरम्यान या कार्यक्रमाला माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील यांचे सुपुत्र रमेश पाटील, महादेव पाटील यांचे सुपुत्र मल्लिकार्जुन पाटील, शेगावचे पिंटू पाटील यांची विशेष उपस्थिती या यात्रेमधील खास आकर्षण ठरली. सलगर ग्रामस्थांनी त्यांचा फेटा बांधून यथोचित सत्कार केला. त्यांच्या उपस्थितीत बैलगाडी पळवण्याचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला माजी नगराध्यक्ष बसलिंगप्पा खेडगी, पिंटू पाटील, शंकर म्हेत्रे, मिलन कल्याण शेट्टी, सागर कल्याण शेट्टी, मल्लू पाटील, सद्दाम शेरीकर, संजय कुमार डोंगराजे, काशीनाथ कुंभार, प्रवीण शटगार, मल्लीनाथ भासकी, अविनाश मडिखांबे, प्रदीप पाटील आदींची उपस्थिती होती.